नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. काल धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयावर पीक विम्यासाठी गेल्या दोन तीन वर्षापासून सतत लढा देणारे, त्यावर अभ्यासू विवेचन करणारे आणि अगदी थेट उच्च न्यायालयात धडक मारणारे अशा अनिल जगताप यांच्या नेतृत्वाखाली असंख्य शेतकरी बांधवांनी पीक विम्यासं संदर्भात आंदोलन केलं. जवळपास जिल्ह्यातील शंभरच्या आसपास ग्रामपंचायतींनी एकमुखी ठराव करून त्यांच्या या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. पीक विमा कंपन्या कशा शेतकऱ्यांचा <clears throat> कर्दनकाळ ठरत आहेत याचं त्यांनी यावेळी विवेचन केलं आणि आपल्याला योग्य तो पीक विमा मिळाला नाही, जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आपण लढा द्यायचा असा निर्धारही यावेळी व्यक्त करण्यात आला. अनिल जगताप यांनी राज्यमन राज्यमन राज्याकडे, केंद्राकडे सतत या संदर्भात पाठपुरावा केला आहे आणि मुंबई उच्च न्यायालयात त्यांनी याचिका पण दाखल केली होती. विधान परिषदेचे बीड, धाराशिव, लातूर या विभागाचे आमदार सुरेश धस हे गेली दोन तीन वर्ष धाराशिव नगर परिषदेमध्ये झालेल्या घोटाळ्याबाबत विधान परिषदे परिषदेच्या सभागृहात तारांकित प्रश्न, लक्षवेधी आदी आयुधं वापरून प्रश्न उपस्थित करत आहेत. त्यांच्या ह्याला यापूर्वीचे प्रशासक तथा जिल्हा नगर परिषदेचे मुख्याधिकारी हरी यलगट्टे यांचं निलंबन पण झालं असून त्यांना पोलीस क पोलीस कोठडीची हवा पण खावी लागली होती. आता यावेळी सुरेश धस यांच्या निशाण्यावर विद्यमान नगर परिषदेच्या प्रशासक आणि मुख्य काय कार्यकारी अधिकारी वसुधा फड या आहेत. वसुधा फड यांनी बोगस बिले तयार करून पैसे हडपले असा सुरेश धस यांचा आरोप असून त्यांनी या विरुद्ध विरुद्ध सभागृहातही प्रश्न उपस्थित केला आणि तक्रारही केली, मात्र त्यावर अद्याप काहीच कारवाई झाली नाही. जिल्हाधिकाऱ्यांनी वसुधा फड यांना याबाबत एक स्पष्टीकरण मागितलं, परंतु तेही त्यांनी अद्यापपर्यंत दिलेलं नसल्यामुळे काल परवा आमदार सुरेश धस यांनी राज्य सरकारला पत्र देऊन मुख्याधिकारी वसुधा फड यांना सक्तीच्या रजेवर पाठवून त्यांच्या संदर्भात जे आम्ही आरोप केले आहेत त्याची सखोल चौकशी करावी अशी मागणी केली आहे. त्यांच्या या मागणीला आता सरकार आणि जिल्हा प्रशासन कसं सामोरं जातं आहे, काय उत्तर देतं आहे याकडं संपूर्ण धाराशिववासियांचं लक्ष लागून राहिलेलं असणार आहे. धाराशिव शहरातील रस्त्यांची दुरावस्था हा काही आता सांगण्यासारखा विषय राहिलेला नाही. तो इतका हे आहे की आता रोज मरे त्याला कोण रडे अशी परिस्थिती आहे. पण त्यातही आता कालपासून नगरपरिषदेनं जिजाऊ चौक, जिजाऊ माता चौक ते उमरेकोटा इथपर्यंत रस्त्यावर पडलेले खड्डे खडी टाकून बुजवण्यास प्रारंभ केला असून ती खडी टाकल्यानंतर रोलरने दबाईही चालू असल्याचं चित्र दिसत आहे. असेच असंच बहुत शहरातील जे मुख्य रस्ते आहेत त्यावरील ही खड्ड्याची डागडुजी करावी आणि फार नाही थोडं का होईना धाराशिव नगरीतील नागरिकांना दिलासा द्यावा एवढीच माफक माफक अपेक्षा धाराशिवकरांची आहे. काल परवा भूम शहरात एक अनोखा विवाह समारंभ पार पडला. या विवाह समारंभाला अशुभ विवाह असं नामकरण करण्यात आलं होतं. यात सत्ताधारी आणि विरोधक यांचे प्रतिकात्मक हे करून त्यांचा विवाह लावण्यात आला. त्याला कारण होतं मराठ्यांना ओबीसी प्रवर्गातून सरसकट सगळे सोयऱ्यांच्या अटीसह आरक्षण मिळावं यासाठी हे आंदोलन करण्यात हा अशुभ विवाह लावून असं एक प्रकारे स या प्रश्नाकडं सर्वांचं लक्ष राहावं हा प्रयत्न होता. काल भूम शहरातच जवळपास पाचशे ते हजार ट्रॅक्टरचा मोर्चाही शहरातून काढण्यात आला आणि अगदी अल्पावधीच्या सूचनेत एवढी ट्रॅक्टर कशी जमतात हे पाहून मराठ्यांचं आपल्या मराठा मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी अगदी पोटतिडकेच्या भाव पोटतिडकीची भावना आहे हेही दिसून होतं. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.